नमस्कार मित्रांनो, मी तन्मय म्हात्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे पंधरा ऑगस्ट. तुम्हाला सर्वांनाही स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी आणि साहिल, हे बघा साहिल, आम्ही दोघंच चाललो आहे आमच्या शाळेमध्ये. मराठी शाळा आहे तिथे चाललो आहे. तर कसं पंधरा ऑगस्ट आहे त्यामुळे साजरी तर केलीच पाहिजे, म्हणून आम्ही शाळेत जातो. तर आम्ही आमच्यासोबत तुम्ही पण एन्जॉय करा पंधरा ऑगस्ट.
अरे
पुढे पुढे उभं राहायचं, चिटकून उभं राहायचं. चल. भारताचा अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व ग्रामस्थांचं, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य, अंगणवाडी सेविका, आपल्या तेरवण केंद्राच्या केंद्रप्रमुख मॅडम आणि त्यांचे सर, या सर्वांचं मी शाळेच्या वतीने शाब्दिक स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांच्या खिशाला लावलेले ध्वज विशाल भोवड यांनी मुंबईहून पाठवलेले आहेत, त्यांचं मी शाळेच्या वतीने आभार मानतो. तसेच मुलांना चॉकलेट दीपक म्हात्रे यांनी दिलेले आहेत. योगेश म्हात्रे यांनी सुद्धा चॉकलेट दिलेले आहेत. रामचंद्र रांबाडे, तेजस म्हात्रे, बाळकृष्ण म्हात्रे, योगेश मेस्त्री आणि आर्या खडबडे, रिद्धी पाडावे या सर्वांनी मुलांना चॉकलेट दिलेले आहेत. या सर्वांचं मी शाळेच्या वतीने आभार मानतो. आणि सावधान, परेड वीस, परेड सावधान. सलामी दो, हात नीचे, एक साथ राष्ट्रगीत सुरू.
करेंगे, शुरू कर. एक साथ ध्वजगीत शुरू करेंगे, शुरू कर.
भारत माता की स्वतंत्र दिनाचा स्वतंत्र दिनाचा वंदे. एक दोन तीन चार.
परेड क्विज. एक साथ समूह गीत शुरू करेंगे, शुरू कर.
परेड सावधान.
आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण, कौशल्य आत्मसात करण्यास उपयुक्त शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत. आपण सारे मिळून आपल्या मुलांसाठी निखळ, आनंददायी, समृद्ध अनुभवाच्या संधी देणारी, अभिव्यक्तीचं आकाश खुलं करणारी, मुक्त छंद जोपासणारी, नेतृत्वाच्या संधी देणारी आणि आत्मसन्मान जपणारी शाळा निर्माण करूया. आपण सारे मिळून अशी शाळा आणि घर बनवूया जिथे बालके अर्थपूर्ण वाचन, हेतुपूर्वक लेखन व गणिती व्यवहार प्रत्यक्ष जीवनात उतरवतील आणि आयुष्यभर विद्यार्थी राहतील. अशा प्रकारे महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास आरोग्यदायी आणि आनंददायी शिक्षण देऊन निपुण बालक घडविण्याची आम्ही प्रतिज्ञा करीत आहोत.
परेड सावधान. परेड विसर्जन.
सर्वप्रथम सर्वांचं स्वागत आणि या दिनाचं औचित्य साधून आपल्या शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आज इथे शाळा व्यवस्थापन समिती यांच्यामार्फत होणार आहे. सर्वप्रथम कुमारी तेजस्विनी बिभीषण महानवर ही स्पर्धा परीक्षा मंथन यामध्ये गुणवत्ता यादीत आलेली आहे. तर मी आपल्या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय श्री उल्हासजी पाळेकर यांना विनंती करते की आपल्या शुभ हस्ते तिचं कौतुक करावं, तिचा सत्कार करावा.
फुलांचं
बघ बेटे, फुलं घालू.
हम्म. एक मिनिट.
Three Go.
शासनामार्फत घेण्यात येणारी स्कॉलरशिप परीक्षा इयत्ता पाचवी यामध्ये गेल्या वर्षी आपल्या शाळेतनं पाच विद्यार्थी परीक्षेला बसवलेले होते. त्यापैकी तीन विद्यार्थी हे यशस्वी झालेले आहेत. त्यामध्ये कुमार रिद्धेश कुळे हा विद्यार्थी परीक्षेत या उत्तीर्ण झालेला आहे. कारण या परीक्षेत उत्तीर्ण होणं ही सुद्धा सोपी गोष्ट नसते आणि त्यांनी वर्षभर मेहनत करून हे यश प्राप्त केलेलं आहे. तो कुमार रिद्धेश कुळे याचा सत्कार, याचं कौतुक शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष सन्माननीय बाई यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
Three claps go.
पद यश असं आपल्या शाळेतील कुमारी अनुष्का अजित शेलार हिने संपादन केलेलं आहे. ती स्कॉलरशिप परीक्षेमध्ये जिल्ह्यात तिने गुणवत्ता यादीत स्थान प्राप्त केले. तसेच मंथन स्पर्धा परीक्षेतही तिने गुणवत्ता यादीत स्थान प्राप्त केले आणि नवोदय विद्यालय पडवे यासाठी सुद्धा तिची निवड झालेली आहे. असं तिहेरी यश तिने संपादन केलेलं आहे. त्यामुळे तिचं कौतुक आपण आपल्या केंद्राच्या केंद्रप्रमुख मॅडम सन्माननीय खाडे मॅडम यांच्या शुभ हस्ते करावं अशी मी त्यांना विनंती करते. तिचं शाल श्रीफळ देऊन सत्कार आणि एक कौतुकाची भेटवस्तू आणि शाळेतर्फे सन्मानचिन्ह देऊन आपण तिचं विशेष कौतुक करूया. आणि हे कौतुक यासाठीच आहे की या पुढील विद्यार्थ्यांनी या मुलांकडनं प्रेरणा घ्यावी आणि यांच्यासारखं किंबहुना यांच्यापेक्षा चांगलं यश आपण प्राप्त करावं यासाठी हा सारा कौतुक सोहळा आहे. कुमारी अनुष्का हिला मी विनंती करते की त्यांनी तिने पुढे यावं आणि आपला हा कौतुकाचा सोहळा स्वीकारावा.
Three claps go.
तुम्ही तुम्ही पण इकडे या जरा.
तुम्ही
Three claps go.
या विद्यार्थ्यांना यश जे प्राप्त झालेलं आहे त्यामागे जे कष्ट, जे हात ज्यांचे आहेत ते म्हणजे त्यांचे मार्गदर्शक शिक्षक, तर त्यांचंही या ठिकाणी आपण गुलाबपुष्प देऊन कौतुक करूया. तेव्हा मी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सर्व कमिटी यांना विनंती करते की त्यांनी शेलार सरांचं अभिनंदन गुलाबपुष्प देऊन करावं.
कमाल.
तुम्ही पण या.
एक मिनिट.
Three claps go.
गटाचं नाव आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गट. तर यांना हे प्रमाणपत्र आजच्या दिवशी आपण सन्माननीय केंद्रप्रमुख मॅडम सौ खाडे मॅडम यांच्या शुभ हस्ते देऊया आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी प्रेरणा देऊया.
येते पुढे.
Three claps go.
यानंतर वेदिका विनायक चव्हाण, राजमाता जिजाबाई हे या गटाचं नाव आहे. तर त्यांनाही आपण शाळेचे मुख्याध्यापक श्री उगरे सर यांना मी अशी विनंती करते त्यांनी आपल्या शुभ हस्ते
Three claps go.
या दोन मातांचा पण प्रातिनिधिक स्वरूपात इथे सत्कार केलाय. खरं तर सर्व मातांची जी जबाबदारी आहे, फक्त पहिली ते तिसरी नव्हे, शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या मातांची, त्यांच्या पालकांची जबाबदारी आहे की शाळेबरोबर त्यांनी घरी, कारण घरी मुलं जास्त असतात, त्यामुळे घरी त्यांच्याकडे विशेष लक्ष देऊन ती मुलं नक्की अभ्यासच करतायत ना याच्याकडे लक्ष द्यावं, जेणेकरून आम्हालाही शाळेत अध्यापन करताना सोपं जाईल. धन्यवाद.
घरी सर्वजण ब्रश करत करतात, टूथपेस्ट असते, सर्व असतंय, परंतु मुलांना शाळेत मिळालंय त्याचा आनंद वेगळा असतो आणि त्या आवडीने मुलं ब्रश करणार आहेत. जरा थांब, आत्ता वाटू नको. वतीने आभार मानतो आणि आपल्या शाळेतला कार्यक्रम जिलेबी खाल्ल्यानंतर संपणार आहे.
हा.
सुट्टीत असेल तर
हम्म, हा. ए, हसू नका दाखता.
लाईट लावून घ्या, लाईट लावून घ्या, लाईट बंद करा.
इकडे लावून
हे?
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
एकच वाटतो, एक एकच सांगितलं ना.
विहिरीला पाणी नाही रे त्या, विहिरीला नाही लागत पाणी. आता तिला हे फुटलंय, हा जरा फुटलाय पण.
घेऊनच यायची भरून ती वाट.
तो ग्रामपंचायतीचा पर्याय.